विद्यार्थी मित्रांनो, एकाच शब्दाचेभिन्नअर्थ या घटकावर आधारित शब्दांचा एक व्हिडिओ यापूर्वी आपण बनवलेला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आणखी अशाच काही शब्दांचा परिचय करून घेऊया, त्याचबरोबर या शब्दांवर आधारित वाक्यसुद्धा पाहूया. बघा, पहिला शब्द आहे नाद. त्याचा पहिला अर्थ आहे छंद आणि दुसरा अर्थ आहे आवाज. आता छंद म्हटलं तर बघा, त्याला क्रिकेटचा खूप नाद आहे, म्हणजेच काय छंद आहे. आणि आवाज, दिंडी आली आणि टाळ मृदुंगाचा नाद आकाशात भिनू लागला. त्यानंतर दुसरा शब्द आहे नाव. नावचा एक अर्थ होतो होडी. नावा बंदरात येऊ लागल्या, म्हणजे होड्या बंदरात आल्या. त्यानंतर कशाचेही नाव, म्हणजे माझ्या भावाचे नाव अर्जुन आहे. त्यानंतर तिसरा शब्द आहे पक्ष. आता पक्षाचे वेगवेगळे अर्थ आहेत बघा. वादातील बाजू, बरोबर. सरकारी वकिलाने आपला पक्ष मांडला, म्हणजे आपली बाजू मांडली. त्यानंतर पंख. पक्षावर तीर लागल्याने ते पाखरू खाली कोसळले, बरोबर. त्यानंतर पंधरवडा. पितृपक्षात श्राद्ध कर्म करतात, म्हणजे पंधरा दिवसांचा समूह, त्याला पंधरवडा म्हणतो आपण, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. त्यानंतर राजकीय पक्ष. बघा, निवडणुका आल्या व सर्व राजकीय पक्ष प्रचाराला लागले. त्यानंतर पय. पयचा एक अर्थ होतो पा दूध आणि दुसरा अर्थ होतो पाणी. आता बघा, राजहंस सलील व पय वेगळे करतो, म्हणजे राजहंस नावाचा पक्षी दूध आणि पाणी वेगळं करतो. त्या त्यानंतर दुसरा अर्थ होतो पाणी. बघा, मी बादलीत पय घेऊन पाय धुतले, म्हणजे पाणी घेऊन पाय धुतले. त्यानंतर पुढचा शब्द आहे पर. पर याचा एक अर्थ होतो परका, बरोबर. संतांच्या ठिकाणी आपपर असा भेद नसतो, बरोबर, म्हणजे आपला आणि परका. त्यानंतर परचा दुसरा अर्थ होतो पिस. पक्ष्यांना पर असतात, म्हणजे पिसे असतात. त्यानंतरचा शब्द आहे पात्र. पात्राचा पहिला अर्थ आहे भांडे. बघा, आईने पात्रात दूध आणले, म्हणजे भांड्यात दूध आणले. पुढचा अर्थ आहे नाटकातील पात्र, बरोबर. एक एक पात्र रंगमंचावर येऊन आपली कला सादर करू लागला. पात्र म्हणजे कलाकार, नट.
त्यानंतर कारणीभूत किंवा योग्य. बघा, तो त्या कामाला पात्र नाही म्हणजेच काय, योग्य नाही. पुढचा शब्द आहे पार. पार म्हणजे पलीकडे. डोंगराच्या पार माळरानावर गुरे चरायला जायची. त्यानंतर पारचा दुसरा अर्थ आहे वडाच्या भोवतालचा पार. संध्याकाळ झाली की पारावर वृद्ध माणसं गोळा व्हायची. पुढे पूर. पूरचा पडता पहिला अर्थ आहे नगर. नागपूर, कोल्हापूर माहीत आहे ना, म्हणतो आपण आपण नागपूरची संत्री प्रसिद्ध आहेत. त्यानंतर पूर म्हणजे नदीला येणारा पूर, पाण्याचा पूर. पावसाळा आला की यमुनेला मोठा पूर यायचा. पुढचा शब्द आहे भाव. भावचा पहिला अर्थ आहे भक्ती. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, म्हणजेच काय, भक्ती न नसेल तर देव प्राप्त होत नाही. त्यानंतर दुसरा अर्थ आहे किंमत. आज सोन्याचा भाव खूपच जास्त आहे म्हणजे किंमत. अर्थ आहे दर. तू कोणत्या दराने वह्या आणल्यास. आणि पुढचा आहे भावना. त्याचा भाव पाहून मी त्याला मदत केली. पुढचा शब्द आहे भेट. भेटचा पहिला अर्थ होतो नजराणा. दिवाळीत सर्व शेतकरी राजाला भेट द्यायचे. पुढचा अर्थ आहे भेटणे. वनवास संपला व राम भरताची भेट झाली. पुढे मान. मानचा अर्थ आहे मोठेपणा. श्रीमंताला सर्वच मान देतात. आणि मानचा दुसरा अर्थ आहे शरीराचा भाग. अपघात झाला पण त्याच्या मानेला इजा झाली नाही. पुढे आहे माया. मायाचा पहिला अर्थ आहे ममता. आईची माया आभाळा एवढी असते. पुढचा अर्थ आहे धन. त्याने भ्रष्टाचार करून खूप माया गोळा केली होती. पुढे कपडा शिवताना सोडलेली जागा, शिंपी माया सोडतो. पुढचा आहे माळ. फुलांची माळ किंवा वस्तूंची माळ. तो मोगऱ्याची माळ करून विठ्ठलाला घालायचा. पुढचा माळचा दुसरा अर्थ आहे ओसाड जागा, बरोबर. माळरानावर गुरे चरायला जायची. पुढचा शब्द वर. वरचा पहिला अर्थ आशीर्वाद. शंकराने प्रसन्न होऊन महिषासुराला वर दिला. त्यानंतर वरची दिशा. अचानक त्याने वर पाहिले व तो थबकला. त्यानंतर ज्याचं लग्न ठरलं आहे असा पुरुष, त्याला सुद्धा वर म्हणतात. लग्न मंडपात वधूवरांना आशीर्वाद द्यायला पाहुणे येऊ लागले.
पुढचा शब्द वल्ली. वल्लीचा पहिला अर्थ होतो वेल. वृक्षवल्लींनी जंगल बहरले होते. त्यानंतर दुसरा अर्थ आहे स्वच्छंद माणूस. अंतुबर्वा हा कोकणातला वल्ली होता. पुढील शब्द वाणी. वाणीचा एक अर्थ आहे उद्गार. कीर्तनकाराच्या वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर वाणीचा दुसरा अर्थ आहे व्यापारी. सत्यनारायणाच्या कथेत साधू वाण्याची गोष्ट येते. पुढचा अर्थ आहे सरपटणारा किडा. मी शेतात वाणी पाहिला पण त्याला मारलं नाही, म्हणजे इथे किडा अर्थ आहे. पुढे वात. वातचा एक अर्थ होतो वारा, तुम्हाला माहीत असेल. आणि दुसरा अर्थ आहे विकार. त्याच्या शरीरात वात वाढला, बरोबर ना. नंतर दिव्याची वात. दिव्याची वात रात्रभर तेवत होती. वारी. वारीचा एक अर्थ आहे पाणी, पाण्याला वारी म्हणतात. दुसरा अर्थ आहे यात्रा, बरोबर. पेरण्या झाल्या की शेतकरी वारीला निघतात. आणि दुसरा अर्थ आहे नियमित फेरी. त्याच्या दहावीत दहावीत अनेक वाऱ्या झाल्या आहेत. आता या घटकावर शिष्यवृत्ती परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न प्रकार पाहू. बघा, वाक्यातील अधोरेखित शब्दाचे अर्थ दर्शवणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तर आता बघा, पहिला प्रश्न आहे, वर वधूला वर देण्यासाठी अनेक नातेवाईक विवाह मंडपात जमले होते. आता इथे वर हा शब्द दोन ठिकाणी आलेला आहे. वर वधूला, आता इथला जो वर आहे त्याचा अर्थ काय होतो? वर वधू म्हणजे नवरा आणि बायको, बरोबर. परंतु या वरला अधोरेखित केलेले आहे का? नाही. तर अधोरेखित कोणाला केलेलं आहे? वर देण्यासाठी. वर देण्यासाठी म्हणजे काय? वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी. त्यामुळे अधोरेखित वर जो आहे त्याचा अर्थ काय होतो? आशीर्वाद. आणि आशीर्वाद शब्द पर्याय दोन मध्ये आहे, म्हणून पर्याय दोन आपण रंगवायचं, ते आपलं उत्तर असेल. आलं लक्षात? आता दुसरा प्रश्न पहा, शेतात स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागण केली, परंतु पुढच्याच महिन्यात सर्व रोपांना बुरशीची लागण झाली. आता इथे सुद्धा लागण शब्द दोन वेळेला आलेला आहे. बघा, शेतात स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागण केली म्हणजे लागवड केली, म्हणजे पहिल्या लागणचा अर्थ काय? लागवड होतो, पण त्याला अधोरेखित केलेले नाही, त्यामुळे त्याला गोल करायचं नाही. हा पर्याय एक मध्ये लागवड आहे बघा. परंतु पुढच्याच महिन्यात सर्व रोपांना बुरशीची लागण झाली. लागण झाली म्हणजे काय? रोग लागला किंवा संसर्ग झाला. मग संसर्ग कुठे आलेला आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. त्यामुळे अधोरेखित शब्द जो आहे लागण, त्याचं उत्तर काय असेल? त्याचा अर्थ संसर्ग असा आहे किंवा बाधा.
त्यामुळे पर्याय तीन तुमचं उत्तर असेल. तर बघा, अशा प्रकारे कोणत्या शब्दाला अधोरेखित केलेले आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याचा अर्थ काय होतो ते लक्षात घ्यायचं आणि मगच आपलं उत्तर ठरवायचं. तर मित्रांनो, या शब्दांचे अर्थ नीट समजून घ्या आणि अशा प्रकारच्या प्रश्नांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.